पोलिसांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून 21/6/2025 रोजी 17:30 वाजताच्या सुमारास इसम नामे अमोल विजयकुमार शहा, वय 45 वर्ष, राहणार ढवळेनगर, टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या राहत्या घरी पोलिसांनी पंचसक्षम छापा टाकून घर झडती घेतली असता त्यांच्या घरामध्ये ताब्यात खालील वर्णनाच्या वस्तू मिळून आल्या आहेत. 2,50,000 रुपये अंदाजे किमतीचा एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये वाघ सदृश वन्यजीव प्राण्यांचे सोलून काढलेले, कडक झालेले आणि सुकवलेले कातडे आढळून आले. सदर कातड्याची नाकापासून शेवटपर्यंत एकूण लांबी मोजून पाहता ती 108 सेमी असून शेपटीची लांबी 15 सेमी, त्याच 4 पाय असून पुढील पायाची उंची 23 सेमी आणि मागील पायाची उंची 24 सेमी अशी आहे. सदर वाघाचे कातड्यास चारही पायास नख नाहीत. उजव्या भागाची मांडीजवळील कातडी कापल्याचे दिसत आहे. कातड्यास चिकटलेले 4 सुळे दात आणि अर्धवट तुटलेले 11 दात असल्याचे दिसत असल्याने अंकी 1 लाख रुपये अंदाजे किमतीचा एका हत्तीच्या दातासारखा दिसणारा दात, त्यांची 28 सेमी लांबी आणि बाहेरील व्यास 3.5 सेमी आणि आतील व्यास 2.9 सेमी असलेला, तसेच एका टोकाने अंदाजे 7 सेमी कोणाच्या आकारासारखी पोकळी आणि दुसऱ्या टोकास काळसर भरीव आणि ओबडधोबड असलेला स्किन रंगाचा आजुकी असे वाघसदृश वन्य प्राण्याची कातडी आणि हस्तिदंत हा कोठेतरी शिकार करून विक्री करण्याच्या उद्देशाने त्याच्या ताब्यात मिळून आले आहे. त्याबाबत पोहे 1186 गणेश अंकुश जगताप, वय 41 वर्ष, नेमणूक टेंभुर्णी पोलीस ठाणे यांनी फिर्याद दिल्याने टेंभुर्णी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 379/2025 वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे कलम 9, 39, 48 अ, 49, 51 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. यातील आरोपीस आज रोजी माननीय क्षीरसागर मॅडम, प्रथम वर्ग दंडाधिकारी माढा यांच्या कोर्टात हजर केले असता त्याची दिनांक 24/6/2025 रोजीपर्यंत पोलीस कस्टडी मिळाली आहे. त्यावेळी सरकारी वकील पूनम देशमुख मॅडम यांनी काम पाहिले आहे. सदरची कारवाई ही माननीय अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक साहेब, माननीय प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक साहेब, माननीय अजित पाटील उपविभागीय अधिकारी करमाळा यांच्या मार्गदर्शनाखाली नारायण पवार वरिष्ठ पोलीस निरीक्षक, दीपक भिंताडे नियंत्रण कक्ष सोलापूर ग्रामीण पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे, पोलीस हवालदार गणेश जगताप, पोलीस कॉन्स्टेबल गणेश इंगोले, पोलीस मुख्यालयकडील पोलीस अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल विवेकानंद काडलासकर, सचिन मळगे, संदीप गोत सुर्वे, गोविंद थोपटे, महिला पोलीस कॉन्स्टेबल शीतल जगताप आणि वन विभागाचे शुभम धायतडक यांनी केले आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे हे करीत आहेत. प्रतिनिधी धनंजय काळे, सोलापूर जिल्हा.